श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. हनुमान जयंती हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. यावर्षी हनुमान जयंती 12 एप्रिल 2025 शनिवारी येत आहे. चैत्र पौर्णिमेला साजरा होणारा हा सण विशेष आहे, कारण शनिवार हा हनुमानजींच्या पूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी देशभरातील हनुमान मंदिरामध्ये भाविकांची गर्दी होते आणि भजन, कीर्तन, प्रसाद वितरणसुद्धा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी बजरंगबलीची योग्य पद्धतीने पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि बिघडलेली कामेही आपली पूर्ण होतात. हनुमान जयंतीच्या रात्री काही विशेष ज्योतिषीय उपाय केल्याने जीवनातील समस्या दूर होतातच, शिवाय नशीबही तुमची साथ देऊ लागते. हनुमान जयंतीच्या रात्री घ्यायच्या 3 खास आणि प्रभावी उपायाबद्दल आता आपण जाणून घेऊ. आपल्या दैनंदिन आयुष्यात व्यक्तीला अशा काही समस्यांचा सामना करावा लागतो ज्यांच्यापासून सुटका होणे कठीण असते. सर्व प्रयत्न करूनही काहीच निष्पन्न होत नाही. तेव्हा व्यक्तीच्या सर्व आशा या देवाकडे लागून राहतात. पण आता निराश होण्याचे कारण नाही, कारण रामनवमीनंतर आता येते ती हनुमान जयंती. तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या असतील त्या बजरंगबलीच्या कृपेने संपतील. फक्त हनुमान जयंतीच्या रात्री काही उपाय करावे लागतील. हे उपाय केल्यानंतर हनुमानजींचा आशीर्वाद तर मिळेलच, सोबत तुमची बिघडलेली कामही पूर्ण होतील. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी करावयाचे उपाय जाणून घ्या. त्यांना हनुमानजींचे विशेष आशीर्वाद मिळतात. ज्यांना रामनवमीनंतर भक्तांना उत्सुकता असते ती म्हणजे हनुमान जयंतीच्या उत्सवाची. हिंदू धर्मानुसार बजरंगबलीच्या भक्तांसाठी हनुमान जयंतीचा उत्सव विशेष महत्त्वाचा आहे. असे मानले जाते की जर लोक या दिवशी खऱ्या मनाने पूजा करतात आणि उपवास करतात तर त्यांना हनुमानजींचे विशेष आशीर्वाद मिळतात. आता हनुमान जयंतीच्या रात्री करावयाच्या अचूक उपायाबद्दल जाणून घेऊया. भगवान हनुमान हे रामजींचे परमभक्त मानले जातात, ज्यांना बजरंगबली, पवनपुत्र, महावीर आणि संकटमोचन इत्यादी नावांनी ओळखले जाते. पंचांगाच्या गणनेनुसार प्राचीन काळी हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. म्हणून दरवर्षी या तारखेला हनुमान जयंती म्हणजेच हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो.
यावर्षी हनुमान जयंतीचा उत्सव 12 एप्रिल 2025 शनिवारी साजरा केला जाईल. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या रात्री जे लोक काही खात्रीशीर उपाय करतात त्यांना कर्ज आणि ग्रहाच्या अशुभ प्रभावापासून मुक्तता मिळते. यासोबतच साधकाच्या अनेक इच्छाही पूर्ण होतात. म्हणून हनुमान जयंतीच्या रात्री कोणते उपाय प्रभावी आहे ते जाणून घेऊया. यामध्ये पहिला उपाय आहे तो म्हणजे ग्रहशांतीसाठी. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान जयंतीच्या रात्री गंगाजलाने स्नान करा. स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घाला. भगवान चंद्राची पूजा करा आणि त्यांना अर्घ्य अर्पण करा. या काळात ग्रहाच्या शांतीसाठी मंत्राचा जप करा. ओम नमो भगवते चंद्राय या मंत्राचा 108 वेळा जप करा. हे ग्रहदोष कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. तुम्ही मानसिकदृष्ट्या शांत राहता यामुळे आणि घरातही सकारात्मक ऊर्जा येते. तुमच्या कुंडलीतील कमकुवत ग्रहांची स्थिती मजबूत होईल. शिवाय घरात आणि कुटुंबातही यामुळे आनंद येईल. याशिवाय जर तुमचे कोणतेही काम बराच काळ पूर्ण होत नसेल तर ते देखील पूर्ण होऊ शकते. दुसरा उपाय म्हणजे इच्छा पूर्ण करण्यासाठी परिपूर्ण उपाय. धार्मिक मान्यतेनुसार जर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर हनुमान जयंतीच्या रात्री बजरंगबलीची पूजा करा. हनुमान चालिसा पठण करा. या काळात बजरंगबलीला नैवेद्य दाखवावा. त्यानंतर हनुमानजींना गूळ आणि चणे अर्पण करा. मंत्रपठण केल्यानंतर तुमची इच्छा 3 ते 5 वेळा शांतपणे म्हणा. या उपायाने तुमची इच्छा लवकरच पूर्ण होऊ शकते आणि श्रद्धेने केलेला हा उपाय तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतो. तिसरा उपाय म्हणजे कर्जमुक्तीसाठी परिपूर्ण उपाय. जर तुम्ही कर्जातून सुटका हवी असेल तर हनुमान जयंतीच्या रात्री देवी लक्ष्मीची पूजा करा. समोर तुपाचा दिवा लावून श्री लक्ष्मी सूक्त पठण करा. हे उपाय करताना घरात शांत आणि पवित्र वातावरण ठेवा. श्रद्धेने आणि भक्तीने केलेल्या या उपासनेमुळे आर्थिक स्थिती आपली सुधारेल आणि कर्जातून मुक्ती मिळेल आणि या उपायाने तुम्हाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळेल. अशा रीतीने मित्रांनो, हनुमान जयंतीच्या रात्री साधलेली उपासना मनोबल वाढवते, ग्रहांची अशुभता कमी करते आणि बजरंगबलीचा आशीर्वाद लाभतो. हनुमानजी संकटमोचन आहे, त्यामुळे त्यांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.